सोलापूर महानगरपालिकेच्या 2025च्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेसचे ज्येष्ठ, निष्ठावंत आणि कामातून विश्वास निर्माण करणारे नेते दत्तू बंदपट्टे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षापासून काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहून त्यांनी राजकारण, समाजकारण सातत्याने काम करत जनतेचा भक्कम विश्वास संपादन केला आहे. 2007मध्ये काँग्रेसकडून उमेदवारी मिळूनही काही अपरिहार्य कारणांमुळे निवडणूक न लढवता 2012मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवत त्यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला आणि आपली लोकप्रियता सिद्ध केली. 2012 ते 2017 या कार्यकाळात तत्कालीन वॉर्ड पद्धतीने रस्ते, गटारी, पाणीपुरवठा, वीज तसेच नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य देत प्रभागाचा विकास साधला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 9 मध्ये अनेक महत्त्वपूर्ण विकास कामे मार्गी लागली असून त्याचा थेट लाभ आजही नागरिकांना मिळत आहे. त्यामुळेच दत्तू बंदपट्टे हे काम करणारा नगरसेवक म्हणून आजही जनतेच्या मनात ठाम स्थान राखून आहेत. सध्याच्या राजकीय परिस्थितीत सत्तेच्या लालसेपोटी मोठ्या प्रमाणावर पक्षांतर सुरू असताना मी काँग्रेसचा होतो, आहे आणि राहणार अशी ठाम भूमिका घेत दत्तू बंदपट्टे यांनी आपली निष्ठा अधोरेखित केली आहे. यंदाच्या निवडणुकीत प्रभागातील अपूर्ण विकास कामे पूर्ण करून सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार व्यक्त करत जनतेकडून आपल्याला उत्स्फूर्त आणि भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.
वयाच्या 16 वर्षापासून मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. छोटासा कार्यकर्ता म्हणून मी काम करत आलो आणि 2007ला मला तिकीट दिलते. आणि 2007ला मी तिकीट मी जरा माझ्या कारणानं नको म्हणून परत 2012ला मी अपक्ष म्हणून निवडून आलो. 2012 ते 2017 पासून मी महापालिकेत होतो. 2012 ते 2017 पासून मी वार्डातले काम एक बी असं पेंडिंग ठेवलं नाही. सर्व कामं करत गेलो. लाईट म्हणा, ड्रेनेज म्हणा, गटर म्हणा, काही सुद्धा कामं ठेवलं नाही. माझ्या प्रभागमध्ये तीनची प्रभाग होते त्यावेळेस. तीनच्या प्रभागाप्रमाणे मी कामं करत गेलो. आता या बारीला जरी निवडून जरी मी आलोय, राहिलेले माझे कामं कुठले काय अर्धवट राहिलेले कामं आहेत ते सर्व पूर्ण करून देईन.